खतरनाक व्ह्यू दिसतो आपल्याला इकडून, एक नंबर बघू शकताय वरून.
चल चल चल, खाली झाला, चला चला. ऋतिक, सॉरी दादा, सॉरी दादा, सॉरी.
सॉरी बोल, उठा भाषा काढ, उठा भाषा काढ,
अर्धा
कोंबडा हुआ. आपल्या पिशवीतून लाकडं बाहेर पडतायत.
बस झाली.
हो
वा, पिस्तो भेटला घे.
अरे पण काय नाही.
फोटो ना.
जादू आहे, अचानक गायब होणार आहे ते बघा, आता दिसणार नाही.
अचानक मॅगी.
मला समजत नाही जादू करा आलाय की मॅगी करा आहे.
ते
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर आता आपण दुपारचे वाजलेत किती, बारा वाजलेत आणि आम्ही निघालोय सोनटिंबलीवरती धबधब्यावर. आत्ताच पाऊस लागून गेलाय, बघू शकताय, मस्त एकदम जोरात पाऊस लागला. आता बघूया आपल्याला धबधब्यावर अजून मजा येणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप मजा आहे मित्रांनो. खूप मोठा धबधबा आहे आमच्या वाडीमधला. जवळजवळ पाच ते सहा गावामधली मुलं तिथे येतात दरवर्षी पावसाळ्यामध्ये, सुट्ट्या काढून मुंबईवरून वगैरे येतात. त्या टेकडीवरती गेल्यानंतरला आपल्या धबधब्याच्या वरती एक सोनटिंबळी म्हणून कडा आहे वरती मोठा, तिथून आपल्याला पूर्ण चार ते पाच गाव दिसतात. आणि प्लस तो जो कडा आहे त्या कड्यावरून पडणार पाणी, खूप मजा, खूप धमाल. आणि आम्ही आता एक चार पाच जण निघालो आहोत, कारण बाकीची पोरं पण येणार होती, पण सगळ्यांची आता भात लावायला वगैरे सुरुवात झाली, तर कोण आलं नाही. तर व्हिडिओ बघा शेवटपर्यंत, मजा येणार आहे, कुठे जाऊ नका. तर बघू शकता तिकडे आपले चालले सगळे, शुभम, बडू, हर्षू आणि ऋतिक. आम्ही पाच जण चाललोय, बघूया कशा प्रकारे आपला व्लॉग होतोय. तर चला तर मग जाऊया आपण. जोरात तयारी आहे. ए हा कोण ए जादू, आपला हर्षू पडून बिडून घेतला नाही काही ना तरी.
नमस्कार मित्रांनो.
आपल्याला वरती जाऊन पार्टी करायची आहे, पार्टी पण एकदम खतरनाक. मॅगीची रेसिपी बनवणार आहे नवीन शुभम गुरव, बघूया आपण काय रेसिपी आहे ती.
चीज मॅगी आता सांगायचं असतं मॅगी.
तर आपल्याला सरप्राईज आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तरच आपल्याला समजणार आहे. ए शुभ, कोणती Maggi?
Cheese Maggi, cheese Maggi,
Cheese Maggi, cheese Maggi.
cheese Maggi. मला पण माहित नाही कोणती मॅगी आहे ती, काय काय रान पाचोळा टाकतोय. मस्त आहे रेसिपी, खरं म्हणजे मी मस्तीचा भाग आहे, एक जोकचा पार्ट झाला, पण खूप मस्त रेसिपी आहे ती
चिकाची मॅगी आहे, चिकाची मॅगी.
हे ऋतिक, चल, हे ऋतिक, हे बघ, तिथं
मॅगीची.
ए
जायचं आहे, तिथं जायचं आहे.
आपण बघूया मॅगी पासून काय बनवणार आहेत ते.
ए आकाश, इथून डेस्टिनेशन दाखव.
आपला ऋतिक गुरव आज मुंबईत नाही आला आहे कड्यावर जाण्यासाठी, आणि आपला शुभम गुरव.
सोनटिंबळी दाखव, सोनटिंबळी दाखव.
सोनटिंबी बघूया रे, आपली सोनटिंबी ती बघा तिकडं आहे, थांबा दाखवतो तुम्हाला.
जा गॉगल हे पण टाक.
लय मोठी आहे, इथनं पुन्हा दिसेल आपल्या.
ए चिमणे दाखव, हे बघ एवढे मस्त मस्त आहेत रे.
ही बघा टेकडी, त्या टेकडीवर आपल्याला जायचं आहे. ही बघा
आणि चप्पल रवी काकांची आहे,
आकाश, चिमण्या येतात काय बघ रे, किती वेळ बसले झाडावर.
चप्पल रवी काकांची आहे.
रवी काकाची चप्पल घालून गेलाय.
ए आकाश, अरे चिमण्या दाखवते, एवढं असं दृश्य आहे.
हा खयात
हे बघ.
चिमण्या बिमण्या बसल्यात मस्त एकदम थंड व्हायला. आत्ताच पाऊस लागून गेलाय. <laughs>
मामा
हे कोणाची छत्री?
एक आहे मामा.
याच्या मामा.
पण ही छत्री काय काय
ए थांब थांब, आपल्या बॅगेमध्ये लाकडं आहेत, टोप आहे आणि मॅगी, अजून काय पाण्याच्या बाटल्या बिटल्या. पाणी आपल्याला फुकट भेटणार आहे तिकडे, तरी पण पाणी ठेवलेलं आहे. आणि दोन तीन चमचे घेतलेले आहेत, ढवळा आहे. आपली बॅग पण बघू शकताय, खतरनाक बॅग आहे.
चीज घेतलेला आहे, तिखट मीठ घेतलेला आहे.
चटणी, मीठ, लसूण मसाला आणि आंबा एकाचा तरवा अजून वर नाही आलाय.
चीज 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 आंबाजी एका तरवा दाखव.
<laughs> ऋतिक बोलतोय काहीतरी, बोल.
काय घड्या ते पॉज करायचं.
ए दे इकडे. अरे ऋतिकने मोठी छत्री घेऊन आलाय. ऋतिक खैना आणला छत्री?
अरे छत्रीचा मालका सांगितलं संध्याकाळी घरात नाही घेणार. छत्रीच्या मालकाने सांगितलं संध्याकाळी तुला घरात नाही घेणार.
छत्री नाही आणला असत. आता कोळस घालतोय.
हा
माझीच मारा.
नाही नाही, या छत्रीचं कोळसच करतो मी, थांब.
ए मारा मारा, जाय नको घरी.
<laughs>
बोल बोलू तरी नको.
कोणाची छत्री? कोणाची आहे? ऋतिकची छत्री मी घेतली आहे. छत्री आज जर संध्याकाळी घरात नाही नेली ते घरात येऊ नका सांगितलेलं आहे. तर बघूया आता कुळकचा जुडवतो छत्रीचा, माझ्या ऋतिक टाकतो झिनका उडवून. तर ठीक आहे मित्रांनो, आपण आता आलोय मंदिराकडे. मंदिर बघू शकताय आपलं. तर आपल्याला कोयतं बियतं घ्यायचं आहे आणि इथून आपल्याला सरळ तिकडे जायचंय. आपली टेकडी तिकडे आहे. आपला सोनटेंबीचा कडा,
नाही दिसत आहे.
सोनटेंबीचा कडा दाखव. हा आपलं इकडे मंदिर आहे आणि आपल्याला इथून समोर तो आपला सोनटेंबीचा कडा दिसतोय. तिकडे सोनटेंबीचा
आकाश सागवान.
धर, धर, खड, खड.
हा ए जसं पुष्पामध्ये लाल चंदन फेमस आहे तसं आमच्या कोकणामध्ये हा खैर फेमस आहे. बघू शकता तुम्ही.
ऋतिकचाच आहे, आज काढूया संध्याकाळी.
नाही आमचा नाही वाटत. रातोरात गायब करणारे मंडळी पण आमच्याच कोकणात आहेत. आणि तुम्ही बघू शकता आणि मोठा वॉटरफॉल भेटलाय. बघा
सगळ्यात मोठा धबधबा आमच्या गावातला मोठा धबधबा इथं भेटलेला आहे आपल्या. अरे वा, लयच पाणी येतंय. वर जाऊया, अजून कड्यान खाली येऊया.
मस्त ये, येताना भाजी बिजी काढूया. हे जाताना जाऊया की गडावर येताना जाऊया?
ए खरं नाही नाही येताना फक्त बघूया, जाऊया.
ना
हे बघा, संध्याकाळी सहा वाजेच्या आत घरात नेऊन सोडा, नाही मला फास लावतील.
आपण चढतोय वरती टेकडी, बघू शकताय. आम्ही पाच जण आहोत.
मोजून ठेवा रे.
चांगलं फासकणार आहे वर चढपर्यंत. ऋतिकला खरं म्हणजे सवय नाही वर चढायची, टेकड्या बिकड्या मरणार आहे चढून मुंबईत. तर आपण आता टॉवरच्या खाली दोन वर्ष झाली, दोन वर्ष आमच्या वाडीतली पोरं मेली वाट बघून बघून टावर चालू व्हायचा.
आणि काळंबा दाखव, काळंब.
इकडे दगड झिजवला.
फायनली टावर चालू झाला.
चालू झाल्या झाल्या काळंबा बसला बघ.
आमच्या बी एस एन एल फोर जीचा टावर चालू झाला. लय मोठं सेलिब्रेशन झालं, पार्टी बिर्टी, दोन दिवसाचं जेवण होतं इकडं.
काळंबा पण बसला. वर जाऊन स्काय शॉट फोडलेला,
आणि वर जा फोडलेला माणूस आपल्या सोबत आहे, शुभम गुरव. वर गेला होता टावरवर, बॉम्ब फोडून आला. मला वाटलं पहिल्या दिवशी कोळसं घालताय की काय त्याचं.
उद्घाटन केलेलं.
टावर झाल्यामुळं सगळ्या मजनूंची मजा झाली.
ए इकडून चल
आयटम बरोबर बोलाय, नाही तर मेलं कर्मान वर काड्या बिड्यावर जायचं फोनवर बोलाय. आपण जातोय चढत चढत वर, पुन्हा वाट काढत जातोय. आपला हर्षू ऋतिक एकदा कोसळलाय, व्हिडिओ काय आला नाही, उत्तानी पडला. तर मित्रांनो आपण फायनली बाहेर निघतोय.
एवढं ही आमची वाट बैलांची. आई जाऊन बागला
आहे घनदाट जंगलातून बाहेर निघतोय. लास्ट टाइम व्हिडिओ टाकला होता तर आपल्याला डुकरं दिसली होती आणि वाघ दिसला होता.
पाटला पाटी होय आई जेवली
तर बघूया पुढे आला आहे सगळेजण खतरनाक मध्ये एकदम.
मुलांच्या रेनकोटाची काढून ठेव.
अरे आकाश थांब, आकाश थांब,
आणायचा हे आता झोपून बिपून जायला लागणार आहे. तुम्ही याला.
पाय ठेव आता. ह्याला हे बोर म्हणतात.
तर एवढा डोंगर चढून आपण वरती आलोय.
अरे बोरीचं जंगली बोराचं झाड दाखव ना तो.
दाखव,
हे बघ जंगली बोराचं झाड,
जंगली बोराचं झाड आहे, बघू शकता इकडं.
एक नंबर टेस्टी लागतात.
आणि आपण मस्तपैकी रम्य ठिकाणामध्ये इकडे उंबराट आहे, बघू शकता इथं मस्त पाणी आहे थंडगार.
ही कोकणची संपत्ती.
आपल्याला जंगलामध्ये आल्यानंतर पाण्याची अजिबात गरज नसते.
तरी आम्ही घराकडे दोन बॉटल आणलेले आहेत.
फुल खतरनाक मजा येणार आहे. मी कधी तिथे टेकडीवर पोचतोय असं झालंय मला. लवकरात लवकर आपण जाऊया आणि पुढचा व्ह्यू बघूया. आपल्याला जिथे वरती जाणार त्याच्याच खालती बरोबर आपला धबधबा आहे, म्हणजे धबधब्यावरती पण जायचंय. फेमस धबधबा, खतरनाक व्ह्यू बघू शकताय समोर. एक नंबर. आपला बडू आणि शुभम पुढे गेले आहेत आणि आम्ही मागून चालतोय. आपला ऋतिक व्हिडिओ काढतोय. तर बघूया, आपला खरा हिरो आहे, आपल्या व्हिडिओमधला हिरो आहे. सगळ्या व्हिडिओमध्ये ज्या ज्या व्हिडिओमध्ये ऋतिक आहे त्या सगळ्या व्हिडिओ व्हायरल झाले आहेत. आता बघूया ही पण व्हिडिओ आपल्याला व्हायरल करायची आहे. तुमचा जास्तीत जास्त सपोर्ट असू दे मित्रांनो. जसं आजपर्यंत सपोर्ट केला त्यापेक्षा दुप्पट सपोर्ट या व्हिडिओला करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण खतरनाक व्हिडिओ होणार आहे. आपली रेसिपी पण खतरनाक आहे. मित्रांनो आपण वरती चढतोय, पाहू शकता इकडे खूप दमलोय. आता अजून वरती चालायचं आपल्याला.
घाम दाखव, घाम आलाय.
मला समजत नाही ऋतिकने छत्री आणला नाही, पण वर एवढी हवा असती त्या छत्रीच्या तारा राहतील फक्त. वाव, आपल्याला त्या टेकडीवरती जायचंय. हे बघा इथे जायचंय आपल्याला चालत. खूप मस्त वाटतंय, वरचा व्ह्यू पाहू शकता इकडे.
ए झेंडा राहिला शुभू.
अबे यार
लवकर आठवण झाली तुला.
मित्रांनो आपण आता आलो आहे गुट्याच्या माळावर.
हळू हळू.
चेतन दादा, चेतन दादा, होय.
ऑफिस ऑफिस मध्ये माणसं कनेक्ट झाल्यात आम्हाला मुंबई.
मुंबईवरनं माणसं कनेक्ट झालेत आपल्याला मस्तपैकी.
मिस मिस you भावानो, मिस you. Next time गणपतीत
किती आहे चेतन दादाचा फोन आला आपल्याला, मिस करतोय. <laughs>
गणपतीत गणपती गोवा
आता मॅगी बनवायची आहे. Maggi recipe, cheese Maggi cheese recipe. तर आपण स्पॉट निवडलाय, आपल्याला ह्या कातळावर बनवायचे आहे. बघूया मस्तपैकी. हा जागा आपल्याला इथे दिसलाय
ए ऋतिक, ए ऋतिक, एक काम कर, हे बघ, हे झाड तोडून टाकायचे इथले आणि ह्याला छत्री बांधूया झाडाला.
कातळावर. हा
अर्धा तोडा आकाश.
प्रायव्हेट स्टोरीज जात आहे. काय गांड हे काय प्रायव्हेट स्टोरी
एवढा की खाली तोडू
हा हा तोड, खाली नको, वरती तोडा.
तर
तोड पटापट ये.
काय तोडायचं आहे तू?
अरे इथं ए, आकाशी काठी ठेव, लागणार आहे आपल्या.
ती काठी कशाला पाहिजे? काय मटण नाही शिजवायचं आहे?
ठेव ना, का लागणार.
बस झालं.
हे काय साफ करायला हवं? मुदा लावताय.
म्हणजे ठेवलं तर
बघ रांडीच्या साबी बसती
साप पाहिजे झालं घे त्याला
मेला सापाचा घाबरत ना.
घरात घरात दवा दवा होईपर्यंत वर जाशील त्याच्या दवा उपचार होईपर्यंत.
भाडव्या. काय जो आम्ही नेऊ पण शकत नाही. तिथे फीट आली ना तुला.
हो इथलं काय
नाही मी काय म्हणतो, पायात चावला तर एक दोर बांधू, डोक्यात चावला तर करणार काय? गळा दाबायला लागल. <laughs>
गळा कसला मारणार मग.
मग गळा दाबलास की विष वरच्यावरच राहिलं.
मला इच्छा सांगून ठेव सगळ्या.
तुझी शेवटची इच्छा सांगतो, साप चावला तर काय असेल?
एक बाबा साधी कोकणातली पोरगी पटू.
तसं नाही ती तुला जर हवी असेल
बस बस. पिशवीमधून एक एक सामान बाहेर येत आहे, बघूया काय काय येत आहे ते.
ती खोलणार कशी बडू?
मॅगी मसाला, आपला मॅगी मसाला पहिलाच बाहेर आलाय. कुरकुरा, अरे वा कुरकुरा भावा माझ्यासाठी कुरकुरा आणला.
झुपी खाऊन झोपा.
झुपी मॅगी किती ए अजून काढ काय ते तावा बिवा.
मीठ मग काम आहे तुझं.
बडू छत्री कशी काढायची?
पाण्याच्या बॉटल्या आपल्याला इथं आता सध्या पाणी कुठे दिसलं नाही, आपल्याला वरती जाऊन भरपूर पाणी भेटणार आहे.
डिझेल पण घासलेट, घासलेट नाही,
गॅसलेट आहे, डिझेल
डिझेल
डिझेल आहे ते.
डिझेल आणलेलं आहे, इस्तो पेटवाय.
ठीक राहणार व्यवस्थित
हा छत्री उघडतोय ऋतिक. अरे वा ऋतिक, तुलाच सांभाळायची आहे ती. आता मिळालास तू, करमान मिळालास. काढ एक एक काढ, काय ते बाहेर काढ. एक लाकूड मिळाला, एका लाकडात काय जाणार आहे ते?
लॉक कर. हे काय आहे?
तिकडे काही काटत नाही तर फाटा.
आपल्या पिशवीतून लाकडं बाहेर पडतायत.
बस झाली.
हो बहुत झाली काय
आई उद्या पाऊस आला तर वेंचीत सगळं हे पावसाच्या अगोदर चूल पेटवा.
पाऊस फक्त आला नाही पाहिजे, आपल्या एक रेसिपी झाली पाहिजे. टोप बीप सगळं काढतोय बाहेर आपला शुभम.
पिशवी बडू ती पिशवी
होणार खय
एक आपला जुगाड होतो इकडे छत्रीचा. पाऊस हे मेला या धागान जळल तो
तो तेच मला टेन्शन आहे.
टोप जाणार म्हणजे.
काळा पण
देवळातलं कोयता ह्या जर ठेवला तर घरात जाय नको.
<laughs> ऋती एखादा साप बाहेर आला मग मेला ऋती.
मी माझ्या बायकोला फोन करतो.
कसरून आहे इथं खाली.
ये पायावर कसरून,
खरोखर आहे
लय घाबरतो कसरूनला.
खैर ती
चूल बिल केलेली आहे इकडं मस्तपैकी. आपली रेसिपी आजची खतरनाक रेसिपी आहे. कोणती ती? CheeseMaggi.
CheeseMaggi.
कोण बनवणार आहे?
शुभम गुरव.
मी नाही बनवणार.
भर पावसा दिसतो पेटवता आहे, बघूया पेटताय काय. दिसतो पेटाय लागलाय बाबा.
हम्म.
अरे पण काय नाही.
इस्तो भेटलाय. इकडे आपला इस्तो पेटतोय. बघूया पाऊस काय करतोय. थोडा थांबला पाहिजे कारण आपली रेसिपी एकदा बनली की नंतर आला तरी चालेल. हे आपलं चीज आहे, <clears throat> CheeseMaggi recipe खतरनाक आहे. तुम्ही पण ट्राय करा, आम्ही बनवतो तशी बनवा आणि बघा कशी होती ती. पण बघूया, मी पण नवीनच खातोय आज.
ही ही चीज दे ना आकाश.
ए हा, मग तुला काय करायचं?
अरे एवढं नाही लागत भाऊ आकाश. जरासं दे, जरासं दे. आकाश, अर- मी अर्ध्यातले अर्धा घेतो बस.
नाही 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 नाही, सॉरी बोल दादा, सॉरी बोल.
बडू यार, बडू सॉरी सॉरी दादा, सॉरी दादा, सॉरी
नाही दादा सॉरी बोल. उठा भाषा काढ, उठा भाषा काढ. अजून कोंबडा हो, कोंबडा. सॉरी दादा, चुकलं म्हण.
सॉरी दादा, चुकलं.
<laughs> आता धर.
ह्याच्या बाहेर छत्रीच्या
ए चूल आपली पेटते आहे इस्तव. हाऊर नाही आला, हाऊर म्हणतो पाऊस नाही आला पाहिजे देवा.
मी बरोबर आहे.
इकडं आता इस्तव रे. आपल्या पाऊस पण खतरनाक आला इकडून, बघू शकताय. आणि आपल्या इकडे विस्तव पण भेटलाय.
ए बंद कर, बंद कर, बंद कर, बंद कर, बंद कर, बंद कर.
अरे धर.
अरे बर कर.
अरे राडव्या टोप उडाला. ऋतिक मी आला आज, मी आला ऋतिक. अरे उलटी कर, उलटी कर. अरे तिकडे झोपव. अरे ह्या बाजू झोपव, ह्या बाजू. अरे मी आला, मी आला. जो छत्री उघडणार, छत्री तुटली. सगळ्या छत्री उडाल्या इकडे बघू शकता. आणि आज ऋतिकचं काय कारण आहे, पहिलाच सांगू राहिलं होतं छत्री मोडली, मग ऋतिक मी आला. खतरनाक वारा आलेला आहे. आणि आपली इकडे मॅगी बघूया इस्तवाचं काय झालंय ते. आपली छत्री पण उडून गेली आहे. मस्तपैकी धूर येतोय, म्हणजे आपलं पेटलंय. ऋतिकची फाटले ईदभर, कारण आता काका त्याला काय ठेवणार नाहीत, पहिलं सांगितलेलं होतं त्याने. आपला बडू मॅगी टाकतोय फटाफट फटाफट. मला दे कुरकुरीत.
इथे मसाला काही गेला बघ.
अरे आधी मॅगी टाक बडू आता, कारण का खाली असा खड्डा पडलेला आहे.
बघूया, पहिली मॅगी टाकून घ्यायची आहे. तोडू नको,
मसाला पण मसाला पण टाकती.
मी आला जो
मसाला दे. कागद याच्यात टाक. कागद टाकतायत ते का दुसरी करून दुसरी करून
रेसिपी वाले तीन तीन चार चार जण आहेत. मी नो ते फक्त मोबाईल धरलाय म्हणून मी दिसत नाही.
एवढीच मॅगी?
मग झाली.
पावसामध्ये पार्टी करायची मजाच खूप वेगळी असते. तुम्ही बघू शकताय पाऊस पूर्ण भरलाय आणि आता पूर्ण हवा चालू आहे.
भाऊ एक पान घे ना, पान घे ना.
पाऊस पण पडतोय बारीक बारीक आणि त्याच्यामध्ये आम्ही विस्तव पेटवलाय.
आकाश ना, ह्या आकाश तर ये बाबा, ही रेसिपी दाखव लोकांनी.
हा
हे आम्ही
विस्तव पेटवलाय बघा मसाला. आता मॅगीचा मसाला टाकून घ्यायचा आहे आतमध्ये. चीज बाजार मेरा भाजल ते.
ती भाजून दे. ती ते उचल ना तर त्याची
ते वितळू वितळू दे तिथं.
काय बी तुळू दे मिळाल्या.
अरे चीज संपवतील ते, उचल तिथून.
अरे धोंड्यावर हे चीज आहे, धोंड्यावर ठेवला, वितळला की खाला नाही.
अरे बाबा संपवतील ते.
तू खिशात ठेव.
सगळे मसाले फटाफट टाकून घ्यायचे. प्रत्येक मॅगीच्या पॅकेटमध्ये वेगळा वेगळा मसाला आहे,
घरगुती बनवल्या
घरगुती.
घरगुती मसाला.
मेन टेस्ट ह्याची आहे, मॅगी मसाल्याची.
अरे मिळाला जो पाय उचल.
आता छत्रीचा व्हिडिओ
हे बस बस तिखट
बस बस चमचा दे. बॅगेत आहे बघ. खायच्या का पेता भाऊ?
बडू, मीठ जास्त नको टाकू, मीठ बीठ टाकून घ्यायचं आहे.
चमचा खायच्या का पेता?
एखादा कुरकुरा टाकला तरी चालेल त्याच्यात टाकू, त्यातच चव असते त्या मसाल्यात.
ए नको ते होय.
नको रे बाबा टाकू. ए अरे चमचा टाकू म्हणून चमचा द्या.
कुरकुरी पण खाऊया आपण.
अरे ऋतिक चमचा दे.
मी फक्त मॅगी खाणार आहे, बनवायचं काम आपला बडू करतोय.
अरे ऋतिकने काय केलं माहितीये? ए इकडे बघ, हे कुरकुरे
मित्रांनो बडूला सगळं जेवण येतं, अंडा fry, bhurji fry, chicken fry सगळं येतं.
काय नाही बाबा जेवण.
फक्त एक पोरगीची कमी आहे.
सूरज गुरव, फक्त सूरज गुरव, फक्त
फक्त काय खात नाही.
फक्त काय खात नाही, फक्त अंडे, अंड्याची पोळी खातोस, अंड्याची पोळी खातो बाकी बाकी काय खात नाही.
होय. गुरु सूरज गुरव आहेत ते.
एखादी मस्त कोकणातली पोरगी असेल त्याच्यासाठी बघा आपला एक नंबर छावा आणि आपला ऋतिक गुरव, लहानाबांना सिंगल संघ संघटनेचा अध्यक्ष. चीज टाकतोय, दाखव इकडे माझ्या हातात.
चीज चीज थांब थांब ती घे.
इकडे चीज आहे. चीज बघा, मॅगीचा काय प्रकार आहे तो, पहिलं पाणी ओतून घ्यायचं, नंतर मॅगी टाकायची, मसाला टाकायचा, नंतर शेवटला चीज टाकायचं. मध्ये टाकूया, बघूया ते आ- आ- ये थांब, जादू आहे, अचानक गायब होणार आहे ते, बघा आता दिसणार नाही.
अचानक मॅगी.
ते मेन म्हणजे किसून टाकायचं असतं, पण आम्ही असंच टाकतो आता जंगलात आल्यामुळे.
जादू करायला आला की मॅगी करायला आला?
म- मला समजत नाही जादू करा आलाय की मॅगी करा आहे.
ते
ए तुम्ही कोण खाणार नाही
हा ऋतिक तर वाट बघता.
तू काय म्हण- असं म्हण की अं, सध्या ते किसून टाकायचं असतं, पण जंगलात.
आहेत ना? ए ए तुम्ही उपाशी.
मॅगी रेडी झाली आहे मस्तपैकी. आपली CheeseMaggi रेडी झाली आहे, बघू शकताय मस्तपैकी.
ऋतिक चमचान, ऋतिक चमचान.
वा खतरनाक.
म्हणून वाट मी वाटा नाही करणार.
ए इस्ता भिजवायचा नंतर, आधी नको बनवा बिनवा लागल.
हे पेटलंच पाहिजे आज काय पण करून.
आपली मॅगी रेडी झाली आहे भाय. ये थांब, टोप झाला
हे माझा वाटा.
दे इकडं.
हे बघ, ए, ए, आता
इकडे दिसता वाय आपण, लांब राहावा लांब राहावा.
दे इकडं लवकर.
काय मिळालं हे जरा जरा शिपशिप
अरे
मगाशी खाऊन आलं.
टाकलं
ऋतिकदा ऋतिकदा धर.
ए
अरे ग्लास घ्या तुझा.
निवेद नाही त्याच्यातच ठेवतो.
अरे ग्लास दे ना.
निवेद खावा निवेद.
थांब. अरे भडवी
अरे पाडला गाडीच्या खा का रे खा आ, खाली पडली.
अरे जाऊ अरे. ओय! ए अबो ए मला जराशी तरी टाक, मी जराशीच घेतली.
वा भारी झाली आहे, यम्मी, एक नंबर.
ऋतिक ऋतिक हे
शुभ
तुम्ही पण एकदा
बघ ऋतिक
आता मार नाही.
ट्राय करा नक्की.
अरे रांडीचा मला दिलावायच काय?
आई जाऊली.
अरे मग काय राहिलं म्हणते मला, मला दिलावच नाही.
दाखव ऋतिक टोपात किती आहे.
आई जो लय आहे.
काय खोटे बोला भाई.
आणि जोकचा पार्ट, खूप मजा, खूप मस्ती. आणि वरती जंगलामध्ये येऊन असं काहीतरी बनवून खायला खूप मजा येते.
तुम्हाला पण माहीतच असेल. आणि आम्ही असंच नॉर्मली CheeseMaggi म्हणून केली. मॅगी नॉर्मलच आहे, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. तुम्ही बोलाल बोलतात काहीतरी असं भलं मोठं आणि करतात मॅगी, असं काय नाही.
ए, बॅग दाखव.
आम्ही मस्ती असं ठीक वाटण्यासाठी बोललो, पण एक नंबर लागते मॅगी. जंगलामध्ये येऊन जी टेस्ट येते ना ती जंगलामध्ये.
हम्म कडक.
तर खूप मजा केलेली आहे मित्रांनो. आता आम्ही चाललोय धबधब्यावरती, तर बघूया धबधबा आमचा. खूप मोठा धबधबा आहे. वरून खालती पाणी जवळजवळ खूप वरतून पाणी पडतं. वरतून जर आपण पाठीवरती पाणी घेतलं तर एवढे फटके लागतात, एवढे चटके लागतात ना पाण्याचे, बस रे बस. तर जाऊया आपण तिकडे, चला. तर
तुम्ही धड नाही.
तर मित्रांनो आपण आता जातोय कड्यावर. हा बघा इथे तुम्हाला दिसेल धबधबा. आपल्याला किती लांब जायचा याचा विचार करा. हे बघा, हे पूर्ण चालत जायचं आहे आपल्याला इकडून, हे पूर्ण इथून असं चालत जाणार. तर जाऊया, आपल्याला खूप लेट झालाय. तर थोड्यासाठी पाऊस येतोय, तर वाट लावणार आहे पाऊस. खतरनाक पाऊस भरलाय, आता आलाच आहे पाऊस, पुढे बघू शकता. तर आम्ही खूप वरती आलोय मित्रांनो. मगाशी तुम्हाला खालतून पूर्ण आमचा ह्या साईडला गाव आहे आणि आम्ही पूर्ण वरती टेकडीवरती आहेत. हे पूर्ण जंगल आता असंच पडलंय. पहिली सगळीकडे गुरं असायची चरायला, सगळ्या टेपणवरती इकडे गुरं तिकडे गुरं सगळीकडे गुरं. आता चरवायला एक पण ढोर राहिला नाही, साधी शेणासाठी पण ढोर भेटत नाही. हे पूर्ण असं प्लेन होऊन जायचं सगळीकडे. आता ह्या टायमिंगला आलो तर सगळीकडे पण असायची बैल वगैरे. तर आपण आलोय, तुम्ही रस्ता पण बघू शकता किती खतरनाक आहे. जरा घसरला तरी खालती जाऊ शकतो एकदम. आम्ही लास्ट टाइम पण व्हिडिओ बनवला होता, पण तेव्हा ते पूर्ण गवत सुकं होतं. इकडे बघू शकता किती मोठे मोठे दगड आहेत. एक जरी दगड खाली आला ना तर सरळ घेऊन जाल खाली. एक नंबर असं पूर्ण व्ह्यू बघू शकता तुम्ही. आम्ही एकदम टेकडीवरती आहोत आणि ह्याच्यापेक्षा आपल्याला वर जायचं आहे, पण आता वेळ होतो म्हणजे जास्त जात नाही, तसं पण असाच दिसणार आहे. पूर्ण आमचा गाव तिकडे आहे, तो बघा बघू शकताय. तो मगाशी आपण टॉवर बघितला, हा बघा.
तुझं घर दाखव, तुझं घर.
आणि ते आमचं घर पण दिसतंय. कुठं रे गेलं
सूर्यकांती काय
ते बघा, हे पूर्ण आमचं गाव आहे खालती.
पण गावातलं एक घर दिसत नाही.
एक नंबर व्ह्यू, फुल मजा. आणि आपल्याला आता धबधब्यावरती जायचं, धबधबा खालती आहे. आता इथून उतरून आपण खालती जाणार आहे.
बघा आणि गणपतीत या सगळे.
पूर्ण कडा आहे, वरून आपल्याला खालती उतरायचं आहे. तुम्ही बघू शकता किती डेंजर आहे ते वरती. जर खाली पडला ना तर आपल्याला काय आधार पण नाही, डायरेक्ट वाडीत भेटेल खाली. हे बरोबर बोलला. वरनं जर खाली गेलो ना घसरत तर डायरेक्ट आमच्या वाडीत जाव. तर आपण आता जंगलामध्ये घुसतोय. आपण आता धबधब्याच्या वरती आहोत आणि धबधबा खाली आहे. इकडे बघू शकता किती डेंजर आहे पुढं. पाय बी घसरला तर डायरेक्ट खाली. बघू शकता ही पूर्ण वाडी आहे खालती.
मित्रांनो चलासाठी
पूर्ण डोंगरामध्ये आहे आणि ही डोंगर दऱ्यातून पाणी आलेलं आहे खालती. पूर्ण वरतून ओततं पाणी आणि ते खालती येतं आणि खालून व्हाळाला जाऊन मिळतं. आता हेच पाणी खालती धबधब्याला ओततंय. इकडे बघू शकताय खूप मस्त पाणी आहे आणि आपण हे पाणी पिऊ देखील शकतो, हवं तेवढा पिऊ शकतो पाणी, कारण हे झऱ्याचं पाणी आहे, शुद्ध पाणी, डायरेक्ट मातीतून येणारं पाणी आहे.
मला ताण लागल्या जोरात, तर मी इथं पाणी पितो पहिला. खूप कसरत घ्यायला लागते खाली जायला. तर बघूया हळूहळू हळूहळू जाऊया खाली. खतरनाक व्ह्यू दिसतो आपल्याला इकडून, एक नंबर बघू शकताय. वरून पाणी पडतं, इथून इथून असं पडत येतंय खालती, स्टेप बाय स्टेप पाणी पडतंय. आणि अजून खूप खालती आहे, इथून पण आपण खालतून बघितलं तर अजून खा भारी वाटतंय एकदम बघायला. मगाशी तुम्हाला तिथून दाखवला होता, तेच पाणी खालती कसं पडतंय, स्टेप बाय स्टेपनी खालती पाणी पडतंय एकदम मस्त पैकी.
स्नॅप ठेवून नाही गेला तो.
गेलं ते.
मी येऊ आता.
वाव, कड्याच्या वर आला वाय. वा, खतरनाक धबधबा. धबधबा दाखवतो तुम्हाला, एक नंबर कडा आहे.
जांभळे आमचा जांभळा धन. चल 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 खाली झाला, चला चला. ऋतिक स्माइल यो ब्रो.
शुभ, ए शुभ हात दाखव ए.
काय कर.
खतरनाक धबधबा आपला इकडून दिसतोय.
मजबूत ना झाडू कसला वाचल.
चल चल पुढे चल पुढे चल.
अरे झाडांमुळे शिवाय झाड पडतं.
खाली उतरतोय खतरनाक म्हणजे धबधब्याच्या खालती. तर जाऊया आपण, आरामात जाऊया, काय गडबड नाही. खतरनाक धबधबा आपला, आपण धबधब्याच्या खालती आहोत. एक नंबर. सगळ्यांनी आपले कपडे काढलेले आहेत. ऋतिक भावची बॉडी धर ना बडू तू. पाणी आता एवढी हवा येते ना इकडे, माझ्या अंगावर पूर्ण हवा फेकली जाते.
तर खूप मजा केलेली मित्रांनो, धमाल फुल पैसा वसूल. आज एवढी मजा आली आहे ना भावांनो, काय सांगू, पूर्ण वर्ष मजेमध्ये घालवायचं आपल्याला. एक नंबर मजा आली आहे, सगळ्यांनी आम्ही खूप मजा केलेली. आम्हाला वाटलं होतं पाऊस येईल, पण नक्की नशीब पाऊस नाही आला. एक मेहरबानगी आला देवान की आज जवळजवळ लागोपाठ मागचे चार दिवस आणि कंटिन्यू पाऊस लागत होता, एवढा जोरात पाऊस लागत होता. आणि आज आम्ही मुंबईवरून आलोय, आज रविवार आहे, आलोय घरी जायला. तर आपण आता परतीची वाट, सगळेजण मरगळले आहेत, वरून एवढा पूर्ण कडा खालती चालत आले आहेत. आपण होतो कुठे बघा, एकदम त्या टेकडीवरती होतो आणि तिथून आता आम्ही खालती एक जवळजवळ दीड तास लागला खालती यायला. खूप मजा आली. व्हिडिओ बघितलाच असाल, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील अशा. तर काय धन्यवाद मित्रांनो, भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.